जगातील चौथे सर्वोच्च शिखर असलेले माउंट लोत्से उंची आठ हजार पाचशे सोळा मीटर या शिखरावरून साईनाथ महाराजांचा केलेला गजर अनंतकोटी ब्रह्मांड नायका राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद साईनाथ महाराज की जय नमस्कार ओम साईराम यावर्षी मागच्या वर्षी म्हणजे माझ्याकडनं माउंट एव्हरेस्ट शिखर सर केलेली मी महाराष्ट्र पोलीस दलातील आपल्या नगर जिल्ह्यातील पहिली महिला आहे पहिली गिर्यारोहक आहे आणि मागच्या वर्षी माउंट एव्हरेस्ट झाल्यानंतर साहेबांकडनं मला वारंवार सत्कारासाठीचं निमंत्रण होतं पण अनावधावनाने येणं झालं नव्हतं मग यावर्षी जगातलं जे चार नंबरचं शिखर आहे माऊंट लोत्से म्हणून ज्याची उंची आठ हजार पाचशे सोळा मीटर आहे तर ते करण्यासाठी जाणार होते तर त्यावेळेस प्रम प्रमोदांच्या ह्याच्या आणि पुढाकाराने म्हणे म्हणता येईल तिथे करून गेल्या साहेबांकडनं माझं साईनाथांच्या दरबारामध्ये माझं स्वागत झालं तिरंगाध्वज पहिल्यांदा साईनाथांच्या दरबारामध्ये फडकला गेला तो आणि मला सा साहेबांकडनं सत्कार करताना मला साईनाथांची ही जी शॉल आहे ले ले आ, ते एक माझ्याकडं एक जबाबदारी म्हणून देण्यात आलं होतं की बाबा यापूर्वी साता समुद्रापार पलीकडंच साईनाथ सर्व जगामध्ये पसरलेले आहेत पण हिमालयांच्या रांगांमध्ये अजूनपर्यंत साईनाथांचा गजर किंवा साईनाथांबाबतची साईनाथांची प्रतिमा तिथं झळकलेली नव्हती तर ती जबाबदारी साहेबांनी माझ्यावर यावर्षी टाकलेली होती तर यावर्षी ती जबाबदारी घेऊनच सकाळी काकड आरती करून मी बारा नऊ तारखेला नऊ एप्रिलला प्रवासाला सुरुवात केली होती तसा माझा प्रवास बारा एप्रिलला सुरू झाला होता साईनाथ आपलं माउंट लोत्सेकरताचा एकोणीस तारखेला मी बेस कॅम्प या ठिकाणी पोहोचले एकदम स व्यवस्थित तब्येत म्हणजे साईनाथांच्या आशीर्वादामुळं सर्वांच्या सदिच्छाबरोबर असल्यामुळं कुठलाही त्रास प्रवासामध्ये झालेला नव्हता पण नंतरचा कस लागला खरा तो शेवटच्या जर्नीच्या ह्याच्यामध्ये समिट पुश करताना मला यावेळेस दोन वेळा मागच्या वेळेस मी माउंट एव्हरेस्ट एका ह्याच्यामध्ये पुश घेतलं होतं पण यावेळेस मला दोन वेळेस माउंट व... लोत्सेसाठी जाताना जावं लागलं की जशी म्हणता येईल साईनाथांकडून एक सत्वपरीक्षा माझ्यासाठी झाली पहिल्या समिटला ज्या वेळेस गेले होते अचानकपणे पन्नास पंचावन्नच्या वेगानं वारं सोसाट्याचा वारा सुरू झाल्यामुळं मला असं वाटलं की हाताची पाच बोट दहा बोटं आणि पायाची दहा बोटं मला कापण्याची वेळ येणार आहे माझी बोटं थंड पडलेली आहे संवेदना नष्ट झालेल्या होत्या म्हणून मी आठ तास करून खाली आले पण खाली आल्यानंतर साहेबांनी दिलेली जबाबदारी जाणवली की मला ती साईनाथांची प्रतिमा मला हिमालयामध्ये झळकवायची आहे आणि मग आशीर्वाद साईनाथांचा अंगारा जी भेवर म्हणता येईल तो ठेवला गेला साईनाथांच्या अंगारा किंवा साईनाथांचा पुन्हा तो जे म्हणता येईल की जस्ट जो आपण मंदिरामध्ये पण आपला जे गोष्ट चालू असतो त्याप्रमाणे साईनाथांकडूनच ती ताकद घेऊन मी माझा हा सेकंड अटॅक जो होता तो पूर्ण केला आणि तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सा सात वाजून पंचवीस मिनिटांनी त्या टोकावर मी पोहोचले त्या टोकावर पोहोचल्यानंतर महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वज देशाचा राष्ट्रध्वज देशाचं राष्ट्रगीत बरोबरच साईनाथांचा जो जयकार मी केलेला आहे तो पुन्हा मी करू इच्छिते अनंत कोटी ब्रह्मांड नायका राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय हा जैन त्या हिमालयामध्ये झाला साईनाथांनी मला हिमालयामध्ये साईनाथांचं नाव म्हणजे मी घेण्याची ताकद मला जी साईनाथांकडून मिळालेली त्यांना त्यासाठी मी साईनाथांची शतशाहरुणी आहे ओम साईनाथ मते द्वारका डोके या अहमदनगर जिल्ह्याच्या भूमिपुत्र आहेत आणि हे सर्व आमच्या अहमदनगर जिल्ह्यासाठी जी आहे ती अभिमानाची बाब आहे आणि वयाच्या एकान एक्काण्णव्या वर्षी त्यांनी हे शिखर सर केलेलं आहे ही सुद्धा जी आहे ती सर्वात मोठी गोष्ट आहे बाबांचं जे, जे वस्त्र संस्थांच्या वतीने देण्यात आलेलं होतं ते वस्त्र जे आहे त्यांनी ते माउंट लोथचे शिखरावर फडकावलं हे सुद्धा आमच्या सर्वांच्या दृष्टीने जे आहे साईभक्तांच्या दृष्टीने जे आहे ती अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे महाराष्ट्र पोलिस दलामध्ये पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत कार्यरत असलेल्या द्वारका डोके या श्री साईबाबांच्या भक्त आहेत मागील वर्षी जे आहे त्यांनी माउंट एव्हरेस्ट शिखर जे आहे ते सर केलेलं होतं यावर्षी त्यांनी जगातील माउंट लोत्से हे जगातील चौथ्या क्रमांकाचं उंचीवरचं शिखर जे आहे त्यांनी ते सर केलेलं आहे या मोहिमेवर जाण्यापूर्वी जे जा आहे त्यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं होतं आम्ही सर्वांनी मिळून जे त्यांना शुभेच्छा दिलेल्या होत्या त्यांनी हे शिखर जे आहे ते सर केलेलं आहे आणि माउंट लोत् शिखरावर जे आहे ते बाबांच्या नामाचा जयघोष त्यांनी केलेला आहे ही सर्व जे आहे आमच्या सर्व साईभक्तांसाठी महाराष्ट्र पोलीस दलासाठी आणि सर्व आमच्या नागरिकांसाठी जी आहे ती अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे त्यांच्या या यशाबद्दल मी श्री साईबाबा संस्थांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो हे एवढं मोठं उंचीवरचं शिखर जे आहे सर करणे हे निश्चितचपणे मोठी कामगिरी आहे त्यासाठी मोठे कष्ट करावं लागतात हे सर्व कष्ट सहन करण्याची शक्ती त्यांना बाबा देवो त्याचप्रमाणे इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा जे आहे जे जगातलं एक नंबरचं शिखर जे आहे ते सर करण्याची शक्ती श्रीसाईबाबा त्यांना देव अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा श्री साईबाबा संस्थांच्या वतीने जे आहे ती मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो